म्हणजे शेतकऱ्यांचं स्वागत आहे टॉक टुडेच्या या मराठी पॉडकास्टमध्ये. समाजातील वंचित वर्ग, बहुजन वर्ग, दीनदुबळे, शेतकरी, कामगार, स्त्रिया, महिला, तरुण, दिव्यांग यांच्यासाठी खऱ्या अर्थाने लढणारे, झटणारे आणि खंबीरपणे उभे राहणारे महाराष्ट्राचं लाडकं नेतृत्व माननीय बच्चूभाऊ कडू यांच्यासोबत आज आपण मुलाखत घेणार आहेत, पॉडकास्ट करणार आहे. सो वेळ मर्यादित असल्यामुळे फारशी विस्तृत चर्चा होऊ शकली नाही, बट आम्ही बऱ्याच मुद्द्यांना हात घालण्याचा प्रयत्न केला, त्यामुळे तुम्ही शेवटपर्यंत हा पॉडकास्ट पहा.
विभागाची बैठक आहे, मला वाटते.
नमस्कार साहेब, खूप खूप धन्यवाद talk today मध्ये आल्याबद्दल.
नमस्कार.
माझा पहिला प्रश्न असा आहे की राजकीय नेत्यांच्या दोन प्रकारच्या लाईफ असतात. एक म्हणजे पॉलिटिकल लाईफ, ज्याच्यामध्ये निवडणूक, दौरे, प्रचार वगैरे असतो, आणि दुसरी म्हणजे पर्सनल लाईफ. तर पर्सनल लाईफ कशी असते राजकीय लोकांची, तर ते एकदा सांगा आम्हाला.
आता राजकीय लाईफमध्ये पर्सनल लाईफ काही शिल्लक राहत नाही, त्याला काही फार महत्व नसतं. त्या ह्याच्यातून जे काही टाइम भेटला तो त्याचा पर्सनल लाईफ असतो.
फ्री टाइम मिळतो का कधी?
वा, मिळतं ना, असं नाही आहे. वेळ काढला तर भेटतं, नाही तर नाही भेटत.
फ्री टाइम मध्ये तुम्ही काय करता?
कबड्डी खेळतो, पट हाकलतो, पिक्चर पाहतो, झाडे गिडे लावतो, खेळतोय असं थोडं मनात जे वाटते ते.
अच्छा अच्छा. अच्छा. तुमच्या पॉलिटिकल लाईफमध्ये किंवा एकूणच करिअरमध्ये सर्वात जास्त प्रभाव कोणाचा पडला आणि कशा प्रकारे तुम्हाला तो जाणवतो?
छत्रपती शिवरायचा आहे, जिजाऊचा आहे, बाबासाहेब आंबेडकरचा आहे.
त्यांचे कोणते गुण तुम्हाला प्रभावित केले त्या गुणांनी तुम्हाला?
एकतर धाडसी आहे, खंबीरपणा आहे, जय पराजयचा पर्वा नाही आहे आणि रयतेबद्दल निष्ठा आहे.
ओके. म्हणजे शाळेमध्ये कशा प्रकारचं तुम्ही लाईफ होती तुमची किंवा राजकारणामध्ये येण्यासाठी लहानपणापासूनच प्रेरणा मिळाली की नंतर काही गोष्टी घडत गेल्या?
शाळेत कॉलेजमध्ये असताना मी दूध घेऊन जायचं, दूध वाटायचं, मग पावल्या वेळात कॉलेज करायचं.
अच्छा. राजकारणामध्ये येण्याच्या अगोदरच ठरवले का नंतर विचार आला?
ते अपघाती आलो.
म्हणजे काय नेमकं झालं, कशामुळे राजकारणामध्ये?
सहज आता बसता बसता कार्यकर्त्यांना म्हटलं आपण लढलो पाहिजे आणि मग न कळत आम्ही राजकारणात आलो.
हा हा.
असं काही ठरवून नाही आलो.
तुमचे आंदोलन पूर्ण महाराष्ट्रामध्ये गाजलेले आहेत, प्रसिद्ध आहे. म्हणजे भन्नाट आंदोलनामुळे ते सापाला अधिकाऱ्याच्या घरात सापा सोडून असेल, झाडाला उलट टांगून असेल, मातीला स्वतः गाळून असेल, तर अशी कल्पना नेमकी येते तरी कुठून तुम्हाला?
काही मार्ग संपले तर मग काही ना काही आठवतं आणि मग लोकांबद्दल त्या कामाबद्दल जर निष्ठा असली तर मार्ग निघतातच. आता इच्छा पाहिजे, त्याच्यानंतर इच्छेतून ते येतात आणि लोक सुद्धा मला वाटतंय काही गोष्टी सुचवत असतात.
तर आता तुम्ही आता विरोधी पक्षांमध्ये आहेत, तर सरकारवर कशा प्रकारचं दडपण आणणार किंवा सरकारला कशा प्रकारे तुम्ही आता काय भूमिका राहणार तुम्ही प्रहार पक्षाची आता?
विरोधी पक्षापेक्षा आम्ही शेतकऱ्याच्या, मजुराच्या, कष्ट करणाऱ्याच्या बाजूने आहे आणि ते सत्तेत जरी असलं तरी आमच्यासाठी शेतकरी, मजूर, कष्टकरी, कामकरी हा महत्वाचा आहे. त्याच्यानं विरोध आणि सत्ता हा काही आम्ही भेदभाव करत नाही, परंतु हे असताना सामान्य माणसाची आपली नाळ टिकून राहणं, त्याच्यासोबत एकनिष्ठ राहणं आणि त्याची बाजू कायम त्याच्यासोबत सोबत राहून लढणं एवढं माहित आहे.
सरकारकडे शेतकऱ्यांसाठी आता काय मागण्या आहेत तुमच्या आता? म्हणजे नेमक्या मागण्या कोणत्या तुमच्या सरकारकडे शेतकऱ्यांसाठी आता?
मला असं वाटतं का आपण भाव देऊ शकत नाही तर पेरणी ते कापणीपर्यंतचा खर्च म्हणजे जर पेरणी ते कापणीपर्यंत सगळे कामं जर MREGS मधून केले तर मग खर्च कमी होऊ शकतो, उत्पादन खर्च कमी होऊ शकतो.
म्हणजे शेतकऱ्यांचं उत्पादन खर्च सरकारने उचलावा अशी तुमची मागणी.
हा, आणि भेदभाव बजेटमध्ये शेतकऱ्यासाठी किती पैसे ठेवले जातात? म्हणजे कर्मचाऱ्यासाठी, अधिकाऱ्यासाठी असणारं बजेट आणि शेतकऱ्यासाठी असणारं बजेट प्रचंड तफावत आहे. 70 वर्षात अजून लोकांना घर भेटलं नाही, चांगलं शिक्षण भेटू शकलं नाही, चांगल्या आरोग्य सुविधा भेटू शकल्या नाही. जे मेहनतीनं आणि कष्टानं कमावतं त्याला अजूनही आम्ही पाहतोय उपाशी राहावं लागतं. 75व्या वर्षामध्ये अधिक कष्ट करणारा उपाशी मरतं आणि बेमानीनं जगणारा माणूस मोठा होतो. ही दुरी बंद झाली पाहिजे.
शेतकऱ्यांच्या आत्महत्याचे समस्या खूप मोठी आहे. विदर्भामध्ये आणि मराठवाड्यामध्ये शेतकऱ्यांच्या आत्महत्या प्रचंड आहेत, तर त्यासाठी कोण जबाबदार असं तुम्हाला वाटतंय?
सरकारी धोरण
पूर्णपणे
पूर्णपणे धोरणच चुकीचं. तुम्ही सांगा, एका दाण्याचे 100 दाणे निर्माण करणारा शेतकरी आत्महत्या करतो आणि 100 किलोचं लोखंड टाकलं तर 80 किलोच्या वस्तू बनते, तो लखपती करोडपती होतो. धोरणं महत्वाचे आहे ना. धोरणं जर सोयीचे असले आणि चांगले धोरणं जर राबवले तर कदाचित हे आत्महत्या एका दिवशी थांबू शकेल.
तुम्ही यांना तरुणांना सल्ला देतात की तरुणांनी शेतीकडे वळलं पाहिजे, मात्र शेतीतील उत्पादकता एवढी कमी आहे आणि एक मुख्य समस्या अशी आहे की शेती करणाऱ्या तरुणांना आजकाल लग्नासाठी मुली मिळत नाही. ग्रामीण भागात खूप मोठी समस्या आहे. यावर तुम्ही काय बोलसाल?
कसं आहे, मुली भेटत नाही, मूळ समस्या आहे अर्थकारणाशी जोडलेली. अर्थ नाही आहे म्हणून मुली नाही आहे. पैसे असले तर मुली भेटायला वेळ लागत नाही. म्हणजे एखाद्या चपराशासोबत लग्न करून द्यायला बाप तयार आहे, पण 10 एकरवाल्या शेतकऱ्याला करत सरकार त्याला खरं तर कारणीभूत आहे. हे जे काही समस्याचं जळ आहे त्याचं नाव आहे सरकार आणि खास करून केंद्र सरकार. आयात निर्यातचं धोरण आम्ही चुकीचं राबवतो. आम्ही तेल आयात केलं, सोयाबीनचे भाव पडले, तुरीची डाळ आयात केली, तुरीचे भाव पडले. ज्या भावाला आम्ही जे निर्यात करू शकतो त्या कांद्याला तुम्ही थांबवलं. म्हणजे बाहेर देशात मागणी आहे पण आम्ही तिथं पाठवत नाही. मेक इन इंडिया आणि मेड इन इंडिया असं म्हणतोय, मग ते शेतकऱ्यासाठी काय धोरण नाही? ते शेतकऱ्यासाठी ठेवलं पाहिजे ना. जिथं भाव असेल तिथं विकू दिलं पाहिजे, भाव नसेल तर ते भाव दिले पाहिजे. ह्या दोन भूमिका निभावल्या पाहिजे, ते निभावत नाही.
तुम्हाला एक गोष्ट जाणवते का की मिडल क्लास आणि शेतकरी यांच्यामध्ये एक संघर्ष आहे. जेव्हा सरकारने भाव वाढवले तर महागाई निर्माण होते, त्याचा त्रास मिडल क्लास वर्गाला होतो. आणि जर सरकारने
बिलकुल चुकीचं म्हणणं आहे. तुम्ही एक सांगा, तुम्हाला स्वस्त धान्य दुकानातून गहू भेटतं, डाळ भेटतं, तूर भेटतं, जे काय असेल, तांदूळ भेटतं, तसंच स्वस्त धान्य दुकानातून जर हे भेटत असेल तर मग महागाईचे फटके त्याच्या नावानं इन्कम टॅक्स भरणाऱ्याला स्वस्त देणार का तुम्ही? तुम्हाला गरीबाला स्वस्त द्यायचं असेल तर स्वस्त धान्य दुकानातून द्या ना, काही हरकत नाही.
सरकारने गरिबांसाठी जी मोफत धान्य योजना सुरू केलेली आहे 5 वर्षाची, तर त्याबद्दल तुमचं काय म्हणणं आहे?
नाही, ठीक आहे ना, जे खरे उपाशी आहे त्यांना ते केलंच पाहिजे आणि भाजीपाला पण स्वस्त त्यांना दिला पाहिजे असं वाटत असेल तर ते स्वस्त धान्य दुकानातून मला वाटतं ते पुरवलं पाहिजे. पण लोकांना स्वस्त द्यायचं आहे म्हणून शेतकऱ्याच्या खिशात हात टाकत असाल तर ही लूट आहे. तुम्हाला लोकांना स्वस्त नाही द्यायचं आहे आणि याला स्वस्त विकायला लावत असाल तर हे लुटीतून झालेली धोरण आहे. आणि लोकांना स्वस्त द्या पण शेतकऱ्याच्या खिशात हात घालून नाही.
एक प्रश्न अजूनही पडतो, तुम्ही प्रहार संघटना स्थापन केली अनेक वर्षापासून, तुम्ही शिवसेना का सोडली? जर तुम्ही शिवसेनेमध्ये असता तर तुम्हाला मोठे मोठे कॅबिनेट पद मिळाली असती,
ते त्या त्या वेळेचा प्रसंग आहे, किती वेळ आहे त्या त्या पद्धतीनं आम्ही,
मुख्यमंत्री पदाच्या शर्यतीमध्ये तुम्ही राहिले असते आतापर्यंत.
मला वाटतं कोणाच्या शर्यतीत, आमच्या शर्यतीत कोणी राहू शकलं नाही हे महत्वाचं आहे. आम्ही जेवढी सेवा, जेवढे आंदोलन केले तेवढे महाराष्ट्रात कुठलाही आमदार किंवा कुठल्याही नेत्याला ते करता आले नाही, ते फार महत्वाचं आहे. आणि ते बच्चू कडून करून दाखवलं नाही. 115 वेळा रक्तदान केलं, 300 350 गुन्हे दाखल करून घेतले.
115 वेळा.
हा, हे महत्वाचं आहे ना.
तर मग जर तुमचा महायुती सरकारवर एवढाच जर रोष असेल तर मग तुम्ही तेव्हा 2022 मध्ये सरकारमध्ये का सामील झालात? तुम्ही सरकारमध्ये असताना सरकारवर टीका करत होते, याच्या मागे काय कारण आहे मग?
नाही, तुमचं संपादक जर चुकीचं वागत असेल तर तुम्ही काय करणार आहे? काय करणार आहे? बोलणार नाही.
बोलणार नाही, पण सरकारमध्ये तेव्हा तुम्ही राज्यमंत्री होते,
मी तेच म्हणतो ना, तू जर एखाद्या चॅनलचा पत्रकार आहे आणि ते चुकीचं वागत असेल सिस्टीम तर काय करशील?
जेव्हा तुम्हाला कॉल आलता
काय करशील?
ते बोलणार तुमचं बरोबर आहे तुमचं, पण जेव्हा तुम्हाला कॉल आलता तेव्हा तुम्ही काही डिमांड ठेवले असतील की जर मी सरकारमध्ये,
दिव्यांग मंत्रालय भेटलं ना मग आम्हाला.
मग आता त्याचं का सोडून दिलं आता अध्यक्षपद?
त्या ज्या सुधारणा करायला पाहिजे होत्या दिव्यांग मंत्रालयानंतर त्या केल्या नाही. इतर राज्यात भेटणारं मानधन 4,000 ते 5,000 आहे दिव्यांगांना, महाराष्ट्रात फक्त 1500 आहे. आम्ही सातत्यानं वर्ष 2 वर्षापासून मागं लागलेलो होतो काही मानधन वाढवावं लागेल आणि वेळेवर पगार भेटला पाहिजे. मानधन भेटत नाही वेळेवर, 4-4 महिने भेटत नाही.
राईट.
त्यासाठी आम्ही मागणी केली, मिटिंग झाल्या, मंजूर केलं, पण ते अंमलबजावणी होत नाही म्हणून आम्ही ते
पंतप्रधान Narendra Modi ंनी ना दिव्यांगांना पहिले अपंग म्हटलं जायचं, तर त्याचं नाव बदलून दिव्यांग असं ठेवलं, सोच बदलनी चाहिए, तर याच्यातून काही फरक पडला का अपंगावरून दिव्यांग आपण जेव्हा म्हणायला लागलो तेव्हा?
गोम्याचं गोप्या म्हणू दे का गोविंदा म्हणू दे, त्याला काय अर्थ आहे? गोना गोविंदा गोप्याला चांगलं त्याला जगता आलं पाहिजे, हे करणं फार महत्वाचं आहे.
म्हणजे काही फरक पडला नाही असं तुम्हाला वाटतं?
नाव दिल्यानं फरक पडला असता तर भरपूर नाव बदलवले असते. भारताचं नाव बदलून पाहिले पाहिजे. काय हरकत आहे? असं याला काय अर्थ आहे काय? नाव बदलाचं आणि करायचं काहीच नाही.
आता महाराष्ट्र सरकारने जे मुख्यमंत्री वैद्यकीय सहायता निधी आहे,
गोमकाळे बसाची व्यवस्था कर ना बाहेर, ते उभे आहे लोक, खुर्च्या आण. निरा काय बसूनच आहे का इथं?
मुख्यमंत्र्यांनी वैद्यकीय सहायता निधीची जी योजना आहे तर त्याचं केंद्र पूर्ण आता महाराष्ट्रामध्ये पूर्ण जिल्ह्यामध्ये स्थापन केले जाणार आहे. तर त्याचा काही फायदा होईल का असं वाटेल का तुम्हाला? जी रुग्णांना आर्थिक मदत देण्यासाठीची योजना आहे.
मला सांगा, एखादा कलेक्टर, प्राध्यापक, कर्मचारी किंवा आमदार आणि खासदार बीमार पडला तर त्याला अर्ज करावा लागते का कुठं?
नाही.
त्याला 5 कोटी खर्च आला तर गव्हर्नमेंट देते, आणि सामान्य माणूस बीमार पडला तर 5 लाखाच्या वर खर्च येत नाही, देत नाही. 5 लाखाच्या वर खर्च आला तर त्यांना काय मरावं असं म्हणणं आहे का गव्हर्नमेंटचं? किमान काही सुविधा तर समानता असल्या पाहिजे ना. शिक्षणाची समानता असली पाहिजे, आरोग्य सेवेची समानता असली पाहिजे. पिण्याचं पाणी जसं सगळ्याला समान, म्हणजे तुम्हाला कलेक्टर आहे तर तो वेगळं पाणी पितो या देशात, आणि गावचा गावकरी आहे त्याला वेगळं पाणी नशिबात आले. काय बदललं देशामध्ये? बदल हाच झाला, ऊच और नीच. पहिले ते जातीवर आधारित होती, आता ते पैशावर आधारित आहे.
किरीट सोमय्या असं म्हणत होते की अमरावतीमध्ये 15,000 बांगलादेशी घुसखोरांना जन्माचे प्रमाणपत्र देण्यात आले, याच्याबद्दल तुम्ही अवेअर आहात का काही?
किरीट सोमय्यानं खरं तर नरेंद्र मोदीच्या विरोधात आंदोलन करायला पाहिजे. तो खरं मर्द जर असन, कारण पंतप्रधान या देशात भाजपाचा आहे, मुख्यमंत्री भाजपचा आहे, आणि तरी जर बांगलादेशी येत असेल तर हे लोक काय करतात? त्यांना मर्दांगी तिथे दाखवायला पाहिजे ना. हा दोष केंद्र आणि राज्याचा आहे.
राईट.
मग ते इथे येऊन तहसीलदाराला फटकारत असेल तर हा पागलपणा किरीट सोमय्यानं करू नये.
बरं, महाराष्ट्रामध्ये 2 लाख बांगलादेशी आहेत आणि आजकाल जर तुम्ही पाहिलं तर बीड प्रकरण असेल, मध्यंतरी घडलेलं परभणी प्रकरण असेल, तर यापुढे पोलीस प्रशासन दुर्बल बनलं आहे असं तुम्हाला वाटतंय का?
पोलीस प्रशासन कारवाईसाठी सामान्य माणसासाठी दुर्बळच आहे. ती काम चांगलं करतच नाही. इथे काय झालंय का, राज्यामध्ये बदलीचे पैसे द्यावं लागतं, चांगले पोलीस स्टेशन भेटासाठी पैसे वेगळे द्यावं लागतं, चांगले जिल्हे भेटासाठी पैसे द्यावं लागतं, आणि हे सगळं खुरान चालू ठेवण्यासाठी पैशाचे व्यवहार जिथे जास्त आहे तिथे या अधिकाऱ्याचं लक्ष राहतं, त्याच्यामुळे सामान्यावर लक्ष राहत नाही. त्याचंच कारण आहे मोठं. पोलीस प्रशासनाचा अंकुश राहिला कुठं?
कुठे कुठल्या प्रकारे त्यांचं नियोजन आहे. नागपूर सारख्या ठिकाणी दर हप्त्यातून दोन ते 4 मर्डर होतात, किमान कित्येक लुटी चोरी होतात, काही माहित नाही.
माहिती आहे.
चोर कोण चोरी करतं, काय नवीन येते का चोरी करणारे? जुनेच आहे. मग ते का सापडत नाही, ते का बंद होत नाही? कारण असं आहे, मी तेव्हा त्यांना पकडू नये. 500 रुपयाचं जपकट करणाऱ्याला आपण पकडतो, 5000 कोटीचा घपला करणाऱ्याला आपण मोकळं सोडतो. असल्या सिस्टीम काय कामाची आहे?
पोलिसांना मोकळं सोडलं पाहिजे का मग? या मताच्या आत
मिलिटरी आणली पाहिजे 5 वर्ष, मिलिटरीचं राज्य केलं पाहिजे.
झुंडशाही निर्माण होईल ना मग, लष्करशाही.
हा चालेल चालेल एकदा तिथे, पण ते एकदा जर आलं तर मग थोडं समानतेला थोडासा वाव भेटेल. एकदा आणली पाहिजे आरोग्यामध्ये तरी, किमान शिक्षणामध्ये आणि गृह खात्यामध्ये, 3 ठिकाणी जरी मिलिटरी शासन जर लागू केलं तर तो फरक दिसेल.
मराठा आरक्षणाला जरांगे पाटलांच्या मराठा आरक्षणाला तुम्ही सुरुवातीला समर्थन दिलं, तर आता पुन्हा एकदा आंदोलन सुरू केलं तरी त्यांनी आता तुम्ही जरासं त्याकडे दुर्लक्ष करत आहात असं वाटायला लागलेलं आहे. तर तुमचं काय भूमिका आहे आता मराठा आरक्षणाच्या आंदोलनावर?
आता त्याची गरज राहिली नाही, ते लढाई एकटे जिंकू शकतात.
मराठ्यांना आरक्षण द्यायला पाहिजे या मताच्या आहात का तुम्ही?
आरक्षण सगळ्यालाच भेटलं पाहिजे, एकही जात सुटली नाही पाहिजे. जे जे गरीब आहे त्याला त्याला सगळ्यांना आरक्षण भेटलं पाहिजे.
म्हणजे कसं काय त्यांना देणार मग?
ते ठरवा आता, जे सत्यता आहे ते ठरवा ना कसं द्यायचं ते. ठीक आहे. अरे बसले काय, झाली काय व्यवस्था? खुर्च्या कमी आहे? हा, या सिक्युरिटी गार्ड पाशी असते ना खुर्च्या, त्या समोर बसल्या आहे का नाही? हे समोर ते सुरा इथे बसत आहे ते ना असे यांच्यात टाका ना. कामानिमित्त आले असेल तर
एक प्रश्न, महाराष्ट्रामध्ये आता बजेट सादर होणार आहे, तर सरकारकडे काय तुमच्या अपेक्षा आहेत आता?
बजेटमध्ये दिव्यांगाचा हिस्सा भेटला पाहिजे, शेतकऱ्यांचा हिस्सा भेटला पाहिजे, कामकरी कष्टकरी मजुरासाठी बजेट निर्माण झालं पाहिजे. 6 लाख कोटीच्या बजेटमध्ये 40,000 कोटी सुद्धा शेतकऱ्याच्या वाट्याला येत नाही.
मग आमची जेवढी भागीदारी आहे तेवढी हिस्सेदारी असली पाहिजे. मग तेवढी हिस्सेदारी देणारं बजेट जर असलं तरच हा सगळा बदल होऊ शकतो. आता भागीदारी जास्त आहे आणि हिस्सा मात्र कमी भेटतो. 20 लाख कर्मचारी अधिकाऱ्याला भेटणारा बजेटमधला एकूण 3.5 लाख खर्च होतो आणि 4, 8 ते 9 कोटी शेतकऱ्याला मात्र बजेटमध्ये 40,000 कोटी भेटतो. एवढी तफावत आहे, ती कमी झाली पाहिजे.
बजेटमुळे सर्वात जास्त फायदा कोणाला होतोय, म्हणजे कोणाचा फायदा सरकार करून देत असं तुम्हाला वाटतंय?
आमदार, खासदार, मंत्री, ठेकेदार, बिल्डर, त्याचे चपाटे, पत्रकार, काही सर्वच नाही.
खायला काय आवडेल, पुरणपोळी का पिठलं भाकरा?
खिचडी, खिचडी.
खिचडी. शेती की राजकारण?
शेती. आता राजकारण झालं ना.
महाराष्ट्राचा मुख्यमंत्री म्हणून कोणाला पाहायला आवडेल? फडणवीस का पवार साहेब?
मीच होईन ना आलो तर मलाच व्हायला आवड.
पण एकही आमदार नाहीये, कसं होणार?
काय होऊ शकते देशामध्ये?
शिवसेना कोणाची, Eknath Shinde का उद्धव ठाकरे?
शिवसैनिकांचे.
प्रश्न उत्तर जबरदस्त येत आहेत तुम्ही. पंतप्रधान म्हणून कोणाला पाहायला आवडेल, नितीन गडकरी का राहुल गांधी का Narendra Modi?
तिघे लायकीचे दिसत नाही मला. पाहू एखादा नवीन आला तर.
तुमचा मनापासून धन्यवाद तुम्ही वेळ दिल्याबद्दल.
चला.